नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यासाठी आनंदाची बातमी. घरकुल योजनेसाठी जेवढे लाभार्थी पात्र आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अशांना पहिला हप्ता जो काही आहे तो वितरित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निधी पाठवण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये काय माहिती सांगण्यात आलेली आहे स्पष्टपणे समजून घ्या. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी रुपये सात हजार तीनशे बावन्न कोटी सात लाख दोन हजार व राज्य समरूप हिस्सा रुपये चारशे नव्वद कोटी अठरा लाख एक हजार तीनशे तेहतीस एवढा निधी वितरित करण्याबाबत यासंबंधी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाअंतर्गत वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पहा, जे काही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकातील लाभार्थी आहेत अशांच्या खात्यावर जो काही पहिला हप्ता आहे पंधरा हजाराचा तो वितरित करण्यासाठी हा जो निधी पाठवण्यात आलेला आहे. तर यामध्ये भरपूर लाभार्थ्यांच्या खात्यावर हा जो निधी पाठवण्यात आलेला नव्हता. तर यामध्ये काही लाभार्थ्यांना पहिला हप्ता आला नाही, काही लाभार्थ्यांना पहिला हप्ता आला आहे परंतु दुसरा हप्ता आला नाही. ज्यांचे ज्यांचे जे काही हप्ते आहेत ते रखडलेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर हा जो निधी वितरित करण्यासाठी पाठवण्यात आलेला आहे. यामध्ये जेवढे लाभार्थी पात्र आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर हा जो निधी लवकरात लवकर वितरित करण्यात येणार आहे. तर तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट यामध्ये सांगण्यात आलेली आहे. धन्यवाद.